संगमनेर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक तेरा मधील शिवसेना शिंदे गटाची अधिकृत उमेदवार सौ साक्षी विनोद सूर्यवंशी यांनी केले मतदारांना आवाहन पाहूया आमचे प्रतिनिधी श्री विकास कदम यांनी घेतलेला आढावा शहर प्रमुख आणि वार्ड क्रमांक मध्ये माझी पत्नी साक्षी विनोद सूर्यवंशी आव्हाड ही अधिकृतरित्या शिवसेना उमेदवार आहे आता आम्ही गेल्या तीन चार वर्षांपासून प्रभागात फिरत आहे आणि फिरत असताना तिथे बरेचसे आपले कामगार वर्ग आहेत हातावर काम करणारे ऐंशी टक्के वर्ग आहे सर्व समाजाचे लोक तिथे चांगले गुन्हे गोविंदाने राहतात परंतु तिथं सर्वात महत्वाचा एक प्रश्न जो नगरपालिकेने जाणून बुजून जो दुर्लक्षित ठेवलाय तो म्हणजे आरक्षण आरक्षण हा विषय असा आहे की कि किती त्याची पार्शलिटी होती तुम्ही साईनगर भागामध्ये घोडेकर माळ्यामध्ये चांगले चांगले शेतकरी ज्यांची जमिनी चांगल्या असतेचा चांगला भाव आहे त्या लोकांना तिथं लोन घेता येत नाही घराची परवानगी नाही शास्त्री डबल लागलेली मी दुसरीकडे एक गर्भ श्रीमंत लोक जर आपण समजू शकतो जानदा राजा मैदान तिथं आरक्षण होतं ते काढलं नगरपालिकेने मग जे तुमच्या शिवाजीनगर भागामध्ये होऊ शकतं जानता राजा मैदानाचं आरक्षण उठू शकतं त्या गोरगरीब जनतेच्या झोपडपट्टीवर म्हणू शकतो छोट्या छोट्या खोली खोलींवर होऊ शकतं किंवा शेतीवरती त्यांचं आरक्षण का उठू शकत नाही तर सरळ माझा एक प्रश्न आहे चाळीस वर्ष नगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता होती परंतु त्यांनी तो कधी ते लोकांना आश्वासन देऊन ते आरक्षण उठवलं नाही मात्र आता ते भूल तापा घेऊन परत एक सत्तामध्ये येणं येणं येण्याचं बघत आहे परंतु माझं माझ्या वॉर्ड क्रमांक तेरामधील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आहे यांच्या भूल थांबांना बळी पडू नका तुम्ही एवढे वर्ष त्यांना संधी दिली आम्हाला संधी द्या आम्ही आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आदरणीय सुजयदादा असतील आदरणीय राज्याचे विद्य त्यावेळेसचे मुख्यमंत्री आत्ता विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि साहेबांचे अत्यंत विश्वासू आमचे आदरणीय लाडके भाऊ अमोल भाऊ खतार पाटील यांनी गेल्या ज्या आज वर्ष होईल त्यांना की विधानसभेत त्यांनी गेल्या संगमनेरमध्ये प्रत्येक आरक्षणाचा विषय प्राधान्याने सोडवण्याचं ठरवलेलं आहे गेल्या मीटिंग मध्ये आम्ही आम्हाला सोबत चर्चा झालेली आहे की माझ्या प्रभागामधील माझ्या रहिवासी ठिकाणावरती जे आरक्षणाचा विषय तो तुम्ही नक्की सोडवा साईनगर भागामध्ये फिरत असताना लोकांना लोन घेता येत नाही आणि ज्यावेळेस आरक्षण उठेल त्या अर्थाने खरी क्रांती या त्या वार्डातली होईल आमचा पहिला प्रश्न सोडवण्याचा विषय असेल ती म्हणजे फक्त आरक्षण आणि ज्या वेळेस हे आरक्षण उठवेल त्यावेळेस आमचा खरा गुलाल तिथून उठणार आहे तुम्ही आरक्षणाचा मुद्दा आता काढलाय तर याच्या अगोदर काँग्रेसची सत्ता होते किंवा चाळीस वर्ष पस्तीस वर्ष नगरपालिका जे नगरसेवक होते तुमच्या प्रभागामध्ये त्यांनी आणखी कोणती कामं नाही केली प्राधान्याने आता मक्कर साहेब सांगण्याचा विषय असा आहे की तुम्ही बघू शकता म्हणूंगी पूल जे टेंडर ज्या म्हाळुंगी पुलेचं जे ड्रेनेजचं ट्रेंड टेंडर होतं एस टी पी प्लांटचं ते काँग्रेसचे माझे झेड पी सदस्य यांना जर ज्याप्रमाणे कशातून ती पाईपलाईन पाच फूट न्यायची होती आ, पुला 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 पुला। ती सोडून त्यांनी ते म्हाळुंगीच्या पुलामधून महाळुंगच्या पुलाकडून गाड्या घेतली आता ते करत असताना चुकीच्या नकाशाने चुकीच्या रस्त्यांनी गेले अत्यंत सुस्थितीत असलेला म्हाळुंगी पूल त्या चुकीच्या कामामुळे तो म्हाळुंगी पूल पाडला याच्यानंतर देखील काँग्रेसचा माजी विद्यमान नगरसेवक तिथं होते वाकचौरे साहेब यांनी तिथं जाऊन बघणं काम होतं ते विद्यमान नगरसेवक होते त्यांनी तसं काहीही केलेलं नाही आणि या उलट त्यांनी त्या माळुंगी पुलाकडे सक्ष दुर्लक्ष केलं आणि त्या कामामध्ये अनेक नेत्यांनी काही काँग्रेसच्या नेत्यांनी ते, ते जाणून मजूर रखडवण्यासाठी अनेक प्रयत्न केले ज्यावेळेस ही बाब आदरणीय आमदार अमोल भाऊ पाटील आमदार विखे पाटील साहेबांच्या कानावर गेली त्या ठेकेदाराला चांगले खडेबोल सुनून आणि त्याला चांगल्या धारेवर धरून शाळा सुरू होण्यापूर्वी तो महाराजेचा पूल सुस्थितीत सुस्थिती एकदा आपण तो तोदारी चालू केलेला आहे एक विरोधक असाही विरोधकांना किती चांगलं काम केलं तर छोटं विरोध करणं त्यांचं काम आहे आपण त्यांना कामातून उत्तर देतोय सरळ विषय आहे की म्हणून पुलामध्ये त्यांनी प्रकारचं त्यांनी त्यांचं योगदान नाही आणि सत्तेमध्ये त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते ते विकास रचनेचे मंत्री होते आता पालकमंत्री साहेब ते त्यावेळेस महसूल मंत्री होते तो निधी त्यांनी उपलब्ध करून दिला कमी निधी पडत होता अजून निधी दिला परंतु मात्र शाळा सुरू होण्याच्या अगोदरच तो पूल चालू झालेला आहे विरोधकांकडे आता कोणत्या प्रकारचं भांडवल राहिलेलं नाही माझं त्यांना सरळ म्हणणं आहे पुलाच्या प्रश्नापेक्षा त्यांनी आरक्षणाच्या विषयावरती आमच्याशी डिबेट करावं की चाळीस वर्ष हा जो विषय एवढा महत्वाचा की आरक्षण का ठेवलं तुम्ही आणि हे सर्व अधिकार नगरपालिकेला आहेत एखादा आरक्षण उठवायचं असेल तर ते नगरपालिकेला प्रस्ताव पाठवून ते वरती काढावं लागतं हा असा तुम्ही प्रस्ताव का दिला नाही अनेक शेतजमिनी घोडेकरांच्या शेतजमिनी त्याच्यावरती तुम्ही प्लेग्राऊंडचं शेतीचं प्लेग्राऊंडचं आरक्षण ठेवलेलं आहे कशासाठी केलेलं आहे प्लेग्राउंड साठी आपल्याकडे नेहरू गार्डन आहे आपण छोटे छोटे शहरामध्ये गार्डन केले तुम्ही तिकडे नदीच्या काढायला गाड्याला काय प्लेग्राउंड करणार आहे ओपन जिम आहे म्हणजे ठीक आहे ज्या तुम्ही केलेलं आहे त्याच्याकडे तुम्ही म्हणजे प्ले ओपन जिम केलं त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं परत त्याची डागडुकी बघितली नाही फिल्टर प्लांट कडे तुम्ही बघितलेलं नाही ऑलरेडी झालेले त्याच्यावरती डबल कॉन्क्रिटीकरण केलेले असे बरेच मुद्दे आहेत बोलायला गे गेलं तर अनेक मुद्दे आहेत आम्हाला सरळ आव्हान आहे की त्यांनी आम्हाला म्हाळुवी पुलावरती पाच मिनिट आमच्याशी डिबेट करावी आणि त्याच्यावर इकडे दोन मिनिट आमच्याशी फक्त आरक्षणावर विषय बोलू आम्ही त्यांना परती होई थोडी करून नको

संगमनेच्या जनतेला मतदारांना तसे प्रभात मधील मतदारांना तुम्ही काय आवाहन का हो मी माझ्या प्रभाग क्रमांक मधील सर्व मतदार बंधू भगिनी आणि जे कोणी बाहेर गव्हर्नमेंट जॉबमध्ये असतील बाहेर कामानिमित्त असतील मी त्यांना एक नम्र आवाहन करतो की आपल्या शिवसेना महायुती तर्फे आपले तीन उमेदवार आपण असं म्हणू शकतो की नगराध्यक्षपदासाठी सुवर्णाताई संदीप भाऊ खताळ पाटील या अधिकृत शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत अतिशय काम त्यांचं चांगलं आहे युवक आहेत सुशिक्षित आहेत अभ्यासू आहेत आणि दोन नंबरला आपले नगरसेवक महिला वर्गातून राखीव अनुसूचित जाती जमातीतून साक्षी विनोद सूर्यवंशी आव्हाड ही धनुष्यबाणाकडून उभे आहे सुवर्णताई धनुष्यबाणाकडून उभे आहे आमचे मित्र सागर नारायण भोईर हे कमळ चिन्हाकडून उभे आहेत म्हणजे याचाच अर्थ की दोन धनुष्यबाण एक कमळ आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून त्या तिकांनाही बहुमताने त्या पलीकडे सर्व वार्डामध्ये किंवा सर्वांगड्या शहरामध्ये जिथं धनुषवान कमळ आहे त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि नगर अध्यक्ष पदासाठी भरघोडून तुमचा मतदान अंक आशीर्वाद आम्ही लोकांचे okay. <laughs> ओके वार्ड क्रमांक 13 साक्षी संतोष आवार्ड सूर्यवंशी माहितीची अधिकृत उमेदवार दैतो मी प्रभागात फिरताय तुम्हाला कसं रिस्पॉन्स मिळतो मग प्रभागात खूप चांगले होताय रिस्पॉन्स मिळतोय आमदार अमोलभाऊ खतार यांच्या मार्गदर्शनाखाली तिथला सर्वात मोठा विषय हा आरक्षणाचा आहे गेल्या चाळीस वर्षापासून काँग्रेसने जे केलं नाही ते आम्ही तुम्ही आम्हाला जर संधी दिली तर आम्ही त्या संधीचं सोनं करून आरक्षणाचा हा सर्वात मोठा जो विषय आहे तो, तो आम्ही सोडवणार आहोत तिथला ड्रेनेजचा विषय रस्त्यांचा तुम्हीचा आणि महिला सुरक्षित नाही आहे तर महिलांसाठी पण आम्ही सी सी टी व्ही वगैरे लावणार आहोत तो विषय सोडणार आहोत आणि आ आमच्या अहुल बाब खताळ यांनी जो नाडक बहिणींना योजना सुरू करून दिल्या आहे मृतांसाठी संजय गाडींनी योजना या वेगवेगळ्या ज्या योजना सुरू करून दिल्या आहेत त्याचप्रकारे जो निधी उपलब्ध करून दिला आहे आणि प्रमुख पटेलामधून ते निधी उपलब्ध करून दिला आहे आणि तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर आम्ही आणखी निधी उपलब्ध करून देऊन तुमच्यासाठी खूप सुविधा सुरू करणार आहोत तर मला सर्वसामान्य जनतेला एक विनंती आहे आएग। तुम्ही आम्हाला संधी द्या त्या संधीचं सोडं करू आणि तुम्हाला समस्या आहे त्या आम्ही सोडवण्याचा खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे आम्ही ते करून दाखवू तुम्हाला आणि मग तिथल्या लोकांना जो तिथं जा जाणवण्यासाठी गलमल करण्यासाठी जो प्रॉब्लेम होत होता तो आपले आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आम्हाला जो होता ज्यांनी तो एका जो लोकांना वाटत होता पाच वर्ष लागतील तो पूल पुलाचं काम करण्यासाठी तो त्यांनी एक वर्षात निधी उपलब्ध करून एक वर्षात ते काम पूर्ण केलं आणि तिथल्या लोकांना सर्व सामान्य जनतेला जाण्यासाठी तो त्या सुखसुविधा उपलब्ध करून घेतला